हे बघा मित्रांनो, ही आपली घरची तोर आहे. बघा शेंगा कशा आहे त्याला. असं नाही बा लाईव्ह व्हिडिओ आहे. हे एकदम खतरनाक शेंगा, प्रत्येक फाटीला शेंगा. ह्याला फक्त भूमी चार्जर रूटकेअर सोडलेलं आहे, कुठलं काहीच खड्डे मारलेलं नाही. फुल बघा किती जोरात फुल आहे. हे एका हप्त्यामध्ये तोर खाली वाकते डायरेक्ट, बघितलं असेल तुम्ही. आता ही तोर बघा डायरेक्ट खाली वाकरू राहिली. बघा या शेंगा, बघा आगर कसा चालतोय आगर. हां, आणि फुल गळत नाही याच्याने, लगेच फुल सेटिंग होते. बघा या शेंगा, असं नाही बघा ह्या झाडाला आहे त्या झाडाला आहे असं नाही, असं प्रत्येक झाडाला शेंगा आहेत. बघितलं? हां, हे आपलं घरचं शेत आहे. हां, हे बघा शेंगा बघितल्या असतील. हां, टोटल झाडा शेंगा आहेत, डायरेक्ट वाकल्या आहे त्या. अजून ही शेंग पक्व झालेली नाही, कच्ची अजून कवळी आहे, तिला अजून दाणा थोडा दाणा आहे अजून. ती एका हप्त्यामध्ये हे झाड डायरेक्ट असं खाली टेकलं जाईल. बघा हे फुलं, बघा या शेंगा. का असं नाही बघा तिकडे दाखवलं इकडे दाखवलं, सारखं दाखवतो तुम्हाला. बघा एकदम सारखं पहा, हे एकदम जबरदस्त, एक सुद्धा फुल खाली गळलेलं नाही. ही फांदी बघा, ही फांदी शेवटपर्यंत शेवटपर्यंत अशा अशा प्रत्येक फांदी अशाच आहेत. असं नाही बा ही एक फांदी असं नाही. चालेल, ठीक आहे. हे बघा काय शेंगे मजाक आहे काही. हां बघा, मागच्या हप्त्यात आलो होतो बघायला, फक्त फुल होते, कळी नव्हती. फक्त भूमी चार्जर दोन लिटर, रूटकेअर पाचशे ग्रॅम सोडलं, बस खतम खेळ.